नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील फुलसावंगी या नगरीमध्ये आहोत. पोळ्याच्या अमावस्याच्या निमित्ताने जे आहे पुण्येश्वर mahadev मंदिराच्या पायथ्याशी भव्य अशी यात्रा जी आहे भरलेली आहे. आपण पाहू शकता, तरी सुंदर असं टेकड्यावर पुण्येश्वर महाराजाचं मंदिर आहे. हजारो वर्षाची जी परंपरा या मंदिराला आहे, अतिशय नयनरम्य ठिकाणी हे मंदिर आहे आणि फुलसावंगीसह पाहू शकता, अतिशय सुंदर असे दृश्य आहे. मोठ्या प्रमाणात यात्रेचं स्वरूप जे आहे ते फुलसावंगी नगरीला झालेलं आहे. फुलसावंगीसह ग्रामीण भागातून हजारोच्या संख्येने जे आहेत भाविक भक्त जे आहेत पुण्येश्वराच्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. अगस पाळणे असो किंवा लहान मुलाच्या करमणुकीसाठी अनेक जे सुविधा ज्या आहेत तिथे उपलब्ध आहेत. पुण्येश्वर मंडळाच्या वतीने सुद्धा भाविक भक्ताच्या सोयीसाठी अनेक सुविधा ज्या आहेत तिथे निर्माण करण्यात आलेल्या आहे. हे प्राचीन मंदिर असून हेमाडपंथी हे पुण्येश्वराचं मंदिर आहे. मोठा इतिहास या मंदिराला आहे. फुलसावंगीसह परिसरातील हजारो भाविक भक्त जे आहेत ते दर्शनासाठी दरवर्षी श्रावण महिन्यात इथे येत असतात. marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.